नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो आपल्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये, ज्यामध्ये आपण विधी व न्याय विभागाची जी 5223 पदं आहेत त्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेल्डमध्ये माहिती दिली होती. पण आता आज यावरती नवीन हायकोर्टनं काही आदेश दिलेला आहे, तर त्या संदर्भात ही माहिती आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जाणून घेऊया ही माहिती नेमकी एक्झॅक्टली काय आहे. तर बघा, आता 5223 ही जी पदं आहे ना, तर ही काय केलेली आहे, जाहीर केलेली होती. ठीक आहे. मग आता यामध्ये हायकोर्टचा काय आदेश आलेला आहे आणि 15 दिवसात भरतीची जाहिरात येऊ शकते का, हे मी कशाहून म्हणतोय याच्यासाठी देखील मी तुमच्यासाठी पुरावा आणलेला आहे. बघा, तत्पूर्वी आपण बघूया की महाराष्ट्र शासनानं 5223 टायपिस्ट टंकलेखक पदे मंजूर केलेली आहे. हे तुम्हाला माहीत आहे की नाही? ही टंकलेखक पदे जी आहे ना, तर ही कोणत्या विभागात आहे? ऑफकोर्स आता तुम्हाला थंबनेलवरून तर कळालेलंच असणार आहे की ही पदे विधी व न्याय, कायदा आणि न्याय विभागाची आहे. या पदासाठी भरती प्रक्रिया कशी होणार आहे? मग ही भरती प्रक्रिया TCS द्वारे राबवलं जाणार आहे, IBPS घेणार आहे की MPSC घेणार आहे, हे देखील आपण पाहणार आहोत. टंकलेखक व्हायला कोणत्या कौशल्याची गरज लागते? ऑफकोर्स टायपिंग लागते, ते आपण पुढे पाहणार आहोत. ही भरती झाली तर तुमच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो ते देखील आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण MPSC combine group B आणि ग्रुप C साठी हा आपला स्पेशल इंग्लिशचा जो कोर्स आहे, ज्यामध्ये संपूर्ण इंग्लिश ग्रामर जे आहे तर ते आपण कव्हर करतो. हा कोर्स आपला लॉन्च केलेला आहे. आपलं ई स्वयंचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा आणि जर तुम्हाला पटलं तर डेमो बघा आणि नंतर मग तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही कोर्स देखील जॉईन करू शकता. चला, हे काही एवढं महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे आहे. महत्त्वाची पार्श्वभूमी बघा. 29/7/2025ला एक परिपत्रक निघालं हायकोर्ट औरंगाबादचं खंडपीठाचं. हायकोर्टचं एक परिपत्रक आहे या भरतीच्या संदर्भात, ते देखील मी आणलेलं आहे. काय आहे ते बघून घ्यावा. केस जी आहे तर ती मनोज शंकरराव नागरे आणि आर्यन लड्डा आणि अदर्स यांच्यातर्फे होती. महाराष्ट्र शासनाच्या कायदा व न्याय विभागाने हायकोर्टाला कळवले. कोणी? महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागाने हायकोर्टला कळवले की 18/7/2025 रोजी, 18 या महिन्याच्या 18 तारखेला सब कमिटीने 5223 टंकलेखक पदे निर्माण करण्यास मान्यता दिली आहे. म्हणजे सरकारने काय केलेलं आहे की यासाठी मान्यता दिली आहे. आता हा जो आहे हा स्क्रीनशॉट आहे तो कदाचित तुम्हाला तेवढं क्लिअर दिसेल न दिसेल याबद्दल डाऊट आहे. मी याची एक कॉपी जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. ऑलरेडी मला वाटतं टाकलेली आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल जे आहे तो आपला तो जॉईन करून घ्या. बघा आता हे बघा, इथं दिलेलं आहे High Court of Judicature Bombay Bench at Aurangabad. म्हणजे हे हायकोर्टनं काय केलेलं आहे? पब्लिश केलेलं आहे. स्कॅन कोड देखील आहे. पिटिशन सादर केली होती, तर या पिटिशनचा नंबर आहे आणि यामध्ये आपल्यासाठी इम्पॉर्टंट म्हणून काय दिलेलं आहे बघा. Government pleaded has placed a record communication dated on 28/7/2025 addressed by him under Secretary State of Maharashtra informing that sub committee, जे मी तुम्हाला अगोदर सांगितलं, sub committee has sanctioned the proposal of creation of 5223 post. म्हणजे यामध्ये सांगितलेलं आहे की जी सब कमिटी आहे त्या सब कमिटीने 5223 पद जे आहे यांना काय केलेली आहे? मान्यता दिलेली आहे ऑफ टायपिस्ट. ठीक आहे. 18/7/25ला गेलेला, सब्जेक्ट टू सर्टन कंडिशन, काही अटी आणि त्यांचे जे आहे तर ते त्याच्या कंडिशन केलेलं आहे. The said communication marked as a X for identification process. Learn that government pleaded submit under proposal will now be placed before the High Power Committee and High Power Committee may clear the proposal within 2 weeks. Now आता हायकोर्टानं काय सांगितलेलं आहे की त्या सब कमिटीनं जे 5223 पदं जी मंजूर केलेली आहे, तर ही पदं काय होणार आहे की हाय पॉवर कमिटीकडे जाणार आहे आणि हाय पॉवर कमिटी यावरती किती 2 वीकमध्ये, म्हणजे 15 दिवसामध्ये यामध्ये काय करणार आहे? निर्णय घेणार आहे. अँड फर्दर सबमिटेड that, नंतरचंही महत्वाचं आहे, further submits that for filling these post, नंतर कन्सिडर करा, filling these post rules will have to be framed by the High Court. आणि नंतर या भरतीची जी गाईडलाईन आहे, ही गाईडलाईन कोण निश्चित करणार आहे? हायकोर्ट निश्चित करणार आहे. आता हायकोर्टने जर समजा या पदभरतीबद्दल जर एक फ्रेमवर्क बनवलेलं असेल तर हायकोर्ट TCS आणि IBPS या कंपन्याकडे जाईल याची शाश्वती कमी आहे. म्हणजे ही जी भरती आहे TCS किंवा IBPS कडून होणार नाही. ही सरळ सरळ भरती जी आहे तर ती MPSC कडून होईल. कारण या हायकोर्टचं जे काम आहे तर म्हणजे असं डायरेक्टली हायकोर्ट कधी कोणत्याही कंपन्यासोबत काम करत नाही. म्हणजे भरतीच्या संदर्भामध्ये सरकारची जी गव्हर्नमेंटची लीगल टीम असते त्यांच्या संदर्भात म्हणजे त्यांच्यासोबत बसून काय होईल की हा निर्णय होईल, फ्रेम होईल आणि हायकोर्ट काय करेल, सांगेल त्या पद्धतीनेच ही भरती होणार आहे. Thereafter post can be filled. आणि नंतरच या पोस्ट काय झाल्या करणार आहे? भरल्या जाणार आहेत. आणि पुढची जी हिअरिंग आहे, स्टँड ओव्हर टू 19/8/2025, 19/8/2025ला याची हिअरिंग होणार आहे. म्हणजे आपल्याला या महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला ही विधी व न्याय विभागाची जाहिरात दिसल्यास आश्चर्य व्हायला नको.
आता पुढची प्रक्रिया काय होणार आहे ते पण आपण बघितलेलंच आहे, पण एकदा PPTच्या साह्याने बघून घेऊया. ही प्रस्तावना जी आहे हाय पॉवर कमिटीकडे जाणार आहे, असं यामध्ये सांगितलेलं आहे की हाय पॉवर कमिटी याच्याकडे पाहणार आहे आणि 2 आठवड्यात या पदभरतीला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. हायकोर्ट जे आहे तर ते काय सांगितलं त्यांनी शेवटच्या पॅराग्राफमध्ये की नियम जे आहे तर ते हायकोर्ट तयार करणार आहे आणि त्यानंतरच पदांची भरती होईल, त्याच्यानंतरच पदांची भरती होणार आहे आणि पुढील सुनावणीची तारीख 19/8/2025 आहे. आता हा जो पदभरतीचा कार्यक्रम चालणार आहे हा कोणत्या विभागात आहे हे देखील आपण बघूया. ओके, अरे वा, भरपूर लोक लाईव्ह आलेत. Let me just MSRTC MSRTC MS हा MSRTC बद्दल आपण संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. Don't worry. Gayatri, Shahrukh, Saurabh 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 Mete, ठीक आहे. MSRTC संध्याकाळी तुम्हाला एक छानपैकी अपडेट मिळणार आहे. Don't worry, संध्याकाळी आपण भेटूया. सध्या आपण हे विधी व न्याय विभागाचं आपण पाहतोय ते बघूया. बघा आता ही जी भरती येणार आहे ना तर ही कोणत्या विभागात आहे? कायदा सुव्यवस्था जे विभाग आहे, विधी व न्याय विभाग, महाराष्ट्र शासनाच्या या खात्यामध्ये ही भरती येणार आहे. यामध्ये टायपिस्ट टंकलेखकाचे किती पदं आहे? 5223 पदं असणार आहे. आता MPSC जर ही भरती घेणार आहे म्हणजे डोळे मिटून समजून जायचं की आपल्याला यासाठी फक्त पदवी असेल तरच आपण यासाठी पात्र असणार आहे. 10वी 12वीचे मुलं यासाठी अप्लाय करू शकत नाही किंवा शेवटच्या वर्षामध्ये असणारे विद्यार्थी देखील कदाचित यासाठी करू शकतील न करू शकतील तो थोडासा वादाचा भाग आहे, पण करू शकणार नाही याचं मी सांगतो मी तुम्हाला. आणि जर समजा तुम्ही टायपिस्ट या पदासाठी पात्र झाले तर तुम्हाला कुठे जॉब करावा लागणार आहे ते देखील बघा. बघा जिल्हा सत्र न्यायालय, कुठं जिल्ह्याचं जे सत्र न्यायालय आहे तिथं तुम्हाला जे टायपिंग आहे तर ते काम करावं लागेल. मंत्रालयीन कार्यालय आहे तर मंत्रालयाचे जे वेगवेगळे ऑफिस आहे, रिजनल ऑफिस आहे, डिस्ट्रिक्ट ऑफिस आहे, तिथे काम असणार आहे. न्यायालयीन प्रशासकीय विभाग जे आहे तर ते काम करावं लागणार आहे. आता ही एवढी मोठी लिपिक पदं जी आहे तर ती येण्यामागचं कारण काय आहे बघा. ई कोर्ट भारतामध्ये न्याय प्रणाली जी आहे तर ती इम्प्लिमेंट होणार आहे ना. आता यामध्ये मागच्या बऱ्याचशा 8-10 वर्षापासून त्याच्यापेक्षाही जुन्या केसेस ज्या आहेत ना तर त्या पेंडिंग आहेत, धूळ खात पडलेल्या आहेत. मग अशावरती सुप्रीम कोर्टनं सांगितलेलं आहे की कुठलीही केस 2 वर्षाच्या वरती जायला नको. मग आता प्रत्येक जे जज आहे त्या जजच्या हाताखाली एक टायपिस्ट लागणार आहे, म्हणजे लागणार आहे, जेणेकरून जो काही खटला आहे त्याचा निकाल लवकर लावला गेला पाहिजे. यासाठी ही शासकीय यंत्रणा राबवण्यात आलेली आहे आणि त्यासाठीच ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी ही भरती येणार आहे. जेवढे पण टायपिंग इन्स्टिट्यूटवाले आहेत ना तर त्यांचं तर म्हणजे चालणारच आहे की आता इथून पुढे भरती जी आहे ना तर ती सगळी टायपिंगची जी आहे तर ती होलसेल ज्यांनी ज्यांनी करून ठेवलेलं आहे 30-40 जे आहे तर ती सगळेच लागणार आहे. स्टेनोचे पण आहे, पण स्टेनोचे याच्यासाठी नाही, स्टेनोचे केंद्र शासनाच्या याच्यात आहे. ठीक आहे, आपण आता हे पद पाहिलं. ठीक आहे, कोणत्या विभागाचं आहे, काम कुठे असणार आहे आणि ही पदभरती का केल्या जाते याचंही थोडंसं शास्त्रीय कारण पाहिलं ना. आता पुढची प्रक्रिया काय आहे ते पाहणार आहोत आपण. बघा, त्यांनी सांगितलं होतं हायकोर्टच्या आदेशामध्ये की हाय पॉवर कमिटीकडे काय होणार आहे हे सादर केलं जाणार आहे आणि 19 ऑगस्टला काय होणार आहे की पुढचा निकाल लागणार आहे. मंजुरी मिळाल्यानंतर हायकोर्ट नियम तयार करणार आहेत. काय करणार आहेत? हायकोर्ट नियम तयार करणार आहेत. बाकीच्या भरतीमध्ये काय होतं की शासनाचा जो भाग आहे त्यांची बिंदू नामावली होते, सेवा प्रवेश नियम म्हणतात आणि नंतर मग ते वित्त विभागाकडे जातात. वित्त विभागाची जर मान्यता मिळाली तर नंतर मग ज्या काही कंपन्या सिलेक्ट केलेल्या असतील किंवा शासनाची जी MPSC जी आहे त्यांच्यातर्फे काय केले जाते की जाहिरात दिल्या जाते, सगळ्या विद्यार्थ्यांचं मोजमाप केलं जातं, परीक्षा घेतल्या जाते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अमकं तमकं सगळं होतं आणि नंतर फक्त एक PDF ते काय करतात वेबसाईटवर पब्लिश करतात, शासनाला पाठवून देतात की ऑथोराईज आहे म्हणून आणि हे आम्ही मुलं निवडले, यांच्या व्यतिरिक्त ही वेटिंग लिस्ट आहे, भरती संपली. ठीक आहे, अशा पद्धतीची ही यंत्रणा असते. आता यामध्ये हायकोर्ट जे आहे ना तर ते नियम बनवणार आहे आणि त्यानंतरच अधिकृत जाहिरात जी आहे तर ती निघणार आहे. नियम निश्चित झाल्यानंतर पदांची भरती जी आहे तर ती काय होणार आहे, सुरू होणार आहे. आता विद्यार्थी म्हणून तुमच्यासाठी लक्षात ठेवायचं आहे की आतापासूनच मराठी आणि इंग्रजी टायपिंगचा सराव सुरू ठेवा. टायपिंग जे आहे तर ती तुम्हाला तुमचा सराव चालू ठेवणार आहे. किमान 30 वर्ड्स पर मिनिट वेग असणं गरजेचं आहे. मराठी आणि इंग्लिश या दोन्हीची तुम्ही काय करा, तयारी करा. शासन नियम आणि जाहिरातीवर नजर ठेवा. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण सगळ्यात पहिले आणि रिअल ऑथेंटिक माहितीसाठी जे आपलं चॅनल जाणलं जातं तुम्ही यावरती विश्वास ठेवू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. ही भरती तुमच्या स्थिर नोकरीची जी आहे स्वप्नाला काय आहे जवळ आणणार आहे. लक्षात ठेवा, 5223 ही जी पदं आहेत लवकरच भरती जी आहे तर ती जाहीर होणार आहे. तयारी सुरू ठेवा. E Swayam फाउंडेशनचं आपलं जी बॅच आहे MPSC साठीची, यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी ही देखील तुम्ही काय करू शकता, यामध्ये तयारी करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की विधी व न्याय विभाग भरती जी आहे यामध्ये परीक्षा कोण घेणार आहे, पात्रता, अभ्यासक्रम, पगार आणि परीक्षा कधी होणार आहे हा देखील आपण पुढच्या एका लाईव्ह स्ट्रीममध्ये म्हणा किंवा रेकॉर्डमध्ये आपण हे बघूया. चला, आता तुमचे जर काही प्रश्न असतील तर 2-3 मिनिटात आपण प्रश्न घेऊ आणि लगेच हा व्हिडिओ आपण समाप्त करू. येस, चला, मी काही प्रश्न घेतो विद्यार्थ्यांचे. <clears throat> Priya Raut, नक्की येईल का सर भरती? हो, आता बघा, ही जी भरती जी आहे तर ही हायकोर्टचं मी तुम्हाला हे निर्णय दाखवलेला आहे, काही कुठे बनवलेला नाही. सर सचिन मेश्राम सर, कधी येणार आहे MSRTC भरती? बघा, MSRTCची जी भरती आहे ना त्यावर देखील हायकोर्टनं काय आणली होती, बंदी आणली होती. 2011 पासूनचा यामध्ये जे कामगार संघटना आहे त्यांचा देखील बरेचसे प्रॉब्लेम्स होते. 2022-23, 2021मध्ये काय केलं होतं की हायकोर्टनं बंदी घातली होती, कारण की मंडळ जे आहे तर ते डब घायला आलेलं आहे, एवढे मोठे कामगार आहे आणि नवीन भरती तुम्ही करू नका असं त्यावेळेस सांगितलं होतं. बरेचसे त्यावेळेस आंदोलनं देखील झाली होती, बस चक्काजाम वगैरे झालं होतं, त्यामुळे बंदी आणली होती. आता ही जी बंदी आहे तर मला वाटतं एप्रिल मेमध्ये ही बंदी उठलेली आहे. एक्झॅक्टली तारीख आणि महिना तर मला सांगता येणार नाही, ती बंदी उठलेली आहे. त्यामुळे आता हे चांगले संकेत आहे MSRTCसाठी. 15,000 जी पदांची भरती होणार आहे ना तर ती होणार आहे. ज्या दिवशी ही बंदी उठवली गेली होती त्याच दिवशी साम टीव्हीवरती ही न्यूज आली होती. साम टीव्हीचं खरोखर आभार मानायला हवे की त्यांनी तत्परतेने तेवढ्या ती त्या दिवशी जाहिरात दाखवली होती. आणि सरनाईकांनी देखील आता महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, जवळपास 25,000 बसेस येणार आहेत, प्लस 5,000 EV ज्या बसेस देखील आहेत त्या देखील येणार आहेत. त्या अनुषंगाने ITIचे जे मुलं असतील तर त्यांना खूप चांगली संधी आहे. आणि ITIमध्ये आणखी 2 नवीन ट्रेड देखील आलेले आहे, सोलर मेकॅनिक, सोलर इलेक्ट्रिकलचा असा काही आहे आणि EV मेकॅनिकचा देखील एक ट्रेड आलेला आहे. तर त्यामुळे त्याकडेही जर नवीन ITIचे मुलं असतील तर त्यांनी लक्ष द्या किंवा तुमच्याकडून जर कोणाला मार्गदर्शन करता आलं तर ते देखील करा. सर MPSC घेणार आहे का सर पेपर? हो, आता ही विधी व न्याय विभागाची जी भरती आहे तर ही MPSCचे घेणार आहे, कारण यामध्ये अट जी आहे तर ती ग्रॅज्युएशन असायला पाहिजे, म्हणून ही MPSCच घेणार आहे. ऑल स्टाफ MPSC घेणार आहे का? हो, येस, MPSC ही जाहिरात घेणार आहे. मेकॅनिकल इंजिनियर सर BAUS कधी येणार आहे वेकन्सी? मला नाही कळालं काय नेमकं एक्झॅक्टली आहे ते. MSRTC आधी येणार आहे का? हा, MSRTC बद्दल आपण 7 वाजता भेटूयात. सर माझा वायरमॅन ट्रेड झाला आहे आणि मला Rambhau sound, okay just a minute. Sir मला MSRTC भरतीमध्ये मला चान्स राहील का? हो बिलकुल. इलेक्ट्रिकलचा जर तुमचा वायरमनचा वायर वीजतंत्री आणि इलेक्ट्रिशियनचा जर ट्रेड झालेला असेल तर तुम्हाला नक्कीच या भरतीमध्ये चान्स असणार आहे. सर परीक्षा कोण घेणार? MPSC घेणार आहे. ही परीक्षा MPSC घेणार आहे.
सर, एज काय असू शकते MSRTCसाठी? बघा, 18 ते 38 वर्षाचा यामध्ये काय आहे. मागच्या 2019ची जी भरती आली तर त्यावेळेस हेच एज त्यावेळेस होतं. राईट. चला, मला वाटतं की तुमचे जेवढे काही प्रश्न होते तेवढे मी आन्सर्स दिलेले आहे. तरी जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. ऑफकोर्स तुम्ही जर रेकॉर्डेड व्हिडिओ नंतर पाहत असाल तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत ज्यांचं टायपिंग चालू आहे किंवा ज्यांना टायपिस्ट किंवा लिपिक पदासाठी त्यांना इंटरेस्ट आहे. आणि जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. MSRTCसाठी आपण 7 वाजता लाईव्ह भेटणार आहोत, हे देखील आहे. ठीक आहे, चला एवढं बोलून थांबूया. ओके, शेवटचे एक दोन काय म्हणणं आहे ते समजून घेऊया. Sachin Meshram, okay, thank you Sachin Meshram. Okay, चला पुन्हा भेटूया. राम राम.